Kavathe Mahankal Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सांगली प्रतिनिधी विद्याधर लोंढे. महार रेजिमेंटचा पंच्याऐंशीवा स्थापना दिवसाचा कार्यक्रम दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या सर्व आजी माजी सैनिकांच्या आर्थिक व वैयक्तिक सहकार्याने व्यवस्थित संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी जमा खर्चाचा आढावा घेण्यासाठी व हिशेब करण्यासाठी आपण तसेच विशेष करून आयोजक टीम आपल्या सर्व जमा खर्चाच्या बिलासह उपस्थित होते. आपण सर्वांच्या समोर या कार्यक्रमाचा जमा खर्चाचा हिशेब व आजी माजी सैनिकांकडून जमा झालेली रक्कम याचा लेखाजोखा सर्व आजी माजी सैनिकांपर्यंत पोहोचला व व्हॉट्सअप ग्रुपलाही हिशेब सोडत आहे. पी कॅपचे डिमांड पाठवले होते. त्या कॅम्प त्या कॅप मलेरकोटला पंजाब येथून दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोहोचल्या. पी कॅपचे वाटप झाले. तसेच या कार्यक्रमाची उत्कृष्ट फोटोग्राफी व व्हिडिओग्राफी केल्याबद्दल फोटोग्राफर व्हिडिओग्राफर लवेश कुमार बनसोडे यांचा रोख एक हजार रुपये, महार रेजिमेंटचे शील्ड, संविधान, बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ, जातीव्यवस्थेचे निर्मूलन ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित पुस्तके देऊन सत्कार करण्यात आला. तसेच पत्रकार विद्याधर लोंढे, प्रकाश लोंढे यांचा महार रेजिमेंटचे शील्ड, संविधान, बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ, जातीव्यवस्थेचे निर्मूलन ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित पुस्तके देऊन सत्कार करण्यात आला. तरी ही आढावा मीटिंग रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता शाही दरबार हॉल, नवीन बसस्टँड शेजारी, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली येथे खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. स्नेहभोजन करून एकमेकांना निरोप दिला. पुढच्या वर्षी सर्वांनी मिळून सर्व रेजिमेंटच्या माजी सैनिकांना या कार्यक्रमासाठी आमंत्रित करून पुढच्या वर्षी रेझिंग डे यापेक्षाही भव्य प्रमाणात साजरा करण्याचे ठरले. या मीटिंगसाठी उपस्थिती पुढीलप्रमाणे होती. Honorary captain Pralhad Thakur, honorary captain Shivaji Honmore, honorary captain Devappa Waghmare, Subedar major Sahadev Kate, Subedar major Ganpati Pakhare, Subedar Eknath Shinde, Subedar Vilas Mane, Havaldar Shamrao Mane, Havaldar Pralhad Bansode, Havaldar Popat Chavan, Havaldar Sukhdev Kamble, Havaldar Mahadev Waghmare, Havaldar Vijay Chavan, Havaldar Shivaji Kamble, Havaldar Vijay Kamalakar, Havaldar Ajit Waghmare, Havaldar Rakesh Patil, Havaldar Jalindar Kamble, Havaldar Sawanta Kate, Havaldar Bala Babaso Kamble उपस्थित होते. Kavathe Mahankal Marathi न्यूजसाठी मुख्य संपादक विद्याधर लोंढे.